संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यातील अकलूस या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत झालं अकलूस येथील सदाशिवराव माने या महाविद्यालयाच्या प्रांगणात मानाच्या अश्वांचं तिसरं रिंगण पार पडलं इंदापूर तालुक्यातील वेलवाडी या ठिकाणी पहिलं रिंगण पार पडलं तर दुसरं रिंगण इंदापूर या ठिकाणी पार पडलं आणि आज अक्लूज येथे तिसरं रिंगण पार पडून पालखी सोहळा मुक्कामी असणार आहे हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे देखील उपस्थित होते लाखोंचा जनसमुदाय जमला होता आणि अक्लूज नगरी हरिनामाच्या जयघोषात दुमदुमून निघाली होती याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी आपण तो पाहूयात जगद्गुरु तुपाबराय पालखी पार सोहळ्याचं मध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे तुपाबराय यांच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या आसवाचं तिसरं गोल्ड रिंगण जे आहे ते आज मध्ये पार पडतंय इंदापूर तालुक्यातील बेलवाडी येथील पहिले रिंगण पार पडले तर दुसरं रिंगण इंदापूर येथे पार पडलं त्यानंतर अखलूज येथे तिसरं रिंगण पार पडून पालखी सोहळा मुक्तानी असणार आहे आणि नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सिंह मोहिते पाटील खासदार मोहिते पाटील उपस्थित जनसमुदाय या ठिकाणी जमलेला होता आठवड नगरी हरिनामाच्या जयोखात दंडबून निघाले होते बाबागावकरांचा आसव पुढे धावला त्यावर संत तुपाबाराय बसलेले असतात अशी वारकऱ्यांची धारणा आहे आणि या आश्वाच्या पाठीमागे मोहिते पाटील यांचा आश्व धावत होता या आश्वावरती शोकदार बसलेले होते आणि या रिंगणामध्ये हे दोन्ही आशुव एकामेकाच्या पाठीमागे धावले बाबळगावकरांच्या आश्वाला गोयते पाटलांच्या आश्वन शिवल्यानंतर हा जो रिंगण सोहळा आहे तो या ठिकाणी पूर्ण झालेला आहे जे आश्व पुढे धावतात त्यांच्या पायांच्या तापाची माती जी आहे ती मस्तगे लावण्यासाठी मोठी जिंबड उडते आज या आकलूद मैदानामध्ये या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय हा नेत्रदीपक असा सोहळा पाहण्यासाठी जमल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय आणि हे रिंगण जे आहे ते या ठिकाणी आता पार पडलेलं आहे देवा राखुंडे यां मराठे अकलू